स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेचा काय निकालासंदर्भात माहिती आलेली आहे आणि काय फैसला झालेला आहे अठ्ठ्याऐंशी हजार तरुणांच्या भवितव्याचा. तर संपूर्ण जी परिपूर्ण अपडेट आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. तर व्हिडिओला आपण आता स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, पुढे अठ्ठ्याऐंशी हजार तरुणांच्या भवितव्याचा फैसला, जिल्हा परिषदेच्या आठशे पंच्याहत्तर जागा आठ दिवसात लागणार निकाल. तर बघा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदेच्या विविध रिक्त जागांसाठी नुकतीच ऑनलाईन स्वरूपाची परीक्षा घेतली. यवतमाळ जिल्ह्यातील आठशे पंच्याहत्तर जागांसाठी हा घेण्यात आलेला परीक्षेचा निकाल अजूनही प्रलंबित आहे. आठ दिवसानंतर याचा निकाल सादर करण्याचे आदेश ग्रामविकास विभागाने सचिवालय इथं दिले होते. यवतमाळ जिल्ह्यातील परिषदेच्या आठशे पंच्याहत्तर जागांसाठी बघा जिल्हा परिषदेचा आठ अठ्ठ्याऐंशी हजार सातशे बावन्न एवढे अर्ज तुमचे तिथं आलेले आहेत. ठीक आहे, उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत आणि परीक्षेसाठी राळे राळेगाव केंद्रावर विशेष व्यवस्था करण्यात आली होती. सात ऑक्टोबर ते सव्वीस डिसेंबर या कालावधीमध्ये जिल्हा परिषदेच्या विविध परीक्षा ऑनलाईन स्वरूपाच्या घेण्यात आलेल्या होत्या. तर मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता या ज्या परीक्षा आहेत ते जिल्हा परिषदेच्या स्वरूपाच्या परीक्षा I B P S या कंपनीने ऑनलाईन स्वरूपाची परीक्षा संपूर्ण राज्यभरात घेतली, मात्र परीक्षेचा निकाल अजूनपर्यंत लागलेला नव्हता. यामुळे राज्यभरात विविध चर्चांना उधाण झाले होते. त्या संदर्भात ग्रामीण विकास विभागाने डवले यांनी मंगळवारी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली आणि राज्यातील जिल्हा परिषदेच्या एकूण उमेदवारांचा त्यांनी आढावा घेतला आहे. तर यामुळे बघा I B P S या कंपनीला परीक्षेचा निकाल पुढील आठ दिवसांमध्ये सादर करण्याच्या सूचना दिल्या तरी कंपनी परीक्षेचा निकाल मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणार आहे. यातून जिल्हा परिषदेच्या त्यांच्या पोर्टलवर मेरिट यादीनुसार निकाल जाहीर करणार आहे. यासोबतच जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये उमेदवारांच्या निकालाची यादी लावणार आहे. तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची, तर कोणकोणत्या जागा होत्या बघा, तर समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही, या जागांसाठी झाली आहे परीक्षा. यवतमाळ जिल्हा परिषदेचा वरिष्ठ सहाय्यक लेखा विस्तार अधिकारी, सांख्यिकी विस्तार अधिकारी, कृषी आरोग्य पर्यवेक्षक, निम्न लघु लघुलेखक, उच्च श्रेणी, वरिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ लेखापाल अधिकारी. तर संपूर्ण जे पर्यवेक्षक आहे, यांत्रिकी, कनिष्ठ आरोग्य विस्तार अधिकारी, आरोग्य शिक्षण तंत्रज्ञ विस्तार अधिकारी, स्थापत्य बांधकाम लघुसिंचन पाणीपुरवठा वरिष्ठ सहाय्यक पदांच्या परीक्षेचा निकाल जो आहे तो यामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. तर पेसा क्षेत्रातील जे काही जागांचा निकाल अजून राखीव राखीव ठेवण्यात आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, हा जो जिल्हा परिषदेचा निकाल आहे त्या संदर्भात मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ lettest update बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आम्ही पटकन देत असतो. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.